सोलापुरातील भीम प्रतिष्ठानतर्फे बुद्ध जयंतीचं औचित्य साधून समाजातील गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आलं.
यामध्ये एक्कावन्न विद्यार्थ्यांना उद्योजक पद्मचंद राका, जितेंद्र बलदोटा यांच्या हस्ते शैक्षणिक साहित्याचं वाटप करून त्यांच्या शैक्षणिक गरजा पुरवण्यात आल्या. यामध्ये कॉलेज बॅग, शाळेची bag, choir book, compass, pen, फुटपट्टी असं साहित्य होतं. समाजात अनेक गरजू विद्यार्थी असतात, पण आर्थिक परिस्थितीमुळे त्यांचा शैक्षणिक प्रवाह थांबतो. प्रत्येकाला शिक्षण मिळावं हा एकमेव उद्देश डोळ्यासमोर ठेवून हा उपक्रम हाती घेतल्याचं अध्यक्ष वीरेंद्र हिंगमिरे यांनी सांगितलं.
सोलापुरात भीम प्रतिष्ठानच्या वतीनं बुद्ध जयंती निमित्त गेले चोवीस वर्ष आम्ही शैक्षणिक साहित्य वाटप करत आहोत आणि ही बुद्ध जयंती एकशे बावन्न देशात साजरी केली जाते आणि बुद्धांनी शांतीचा संदेश दिलेला आहे. तो संदेश सर्वांनी पाळावा असं मी सर्वांना विनंती करतो. धन्यवाद. आजचा एकावन्न जणांना, मुलं व मुली यांना शालेय पूर्ण शालेय साहित्य दिलेलं आहे. बॅग, शालेय bag, compass, pen, pencil, खोड रबर, वह्या हे सर्व.
भीम प्रतिष्ठानच्या वतीनं सालाबादप्रमाणे यंदाही आम्ही ह्या वर्षी भीम प्रतिष्ठानच्या वतीनं शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आलेलं आहे. गरजू विद्यार्थ्यांना शिकणे शैक्षणिक साहित्य देण्यात आलेलं आहे. तरी ह्याचा सर्वांनी लाभ घ्यावा असं मी भीम प्रतिष्ठानच्या वतीनं बोलतो. आजचा
जो विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप, एकावन्न जणांना शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आलेलं आहे. आज बुद्ध जयंती आहे. बुद्ध जयंतीनिमित्त हे भीम प्रतिष्ठानतर्फे या शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात येणार आहे. त्याच्यासाठी ज्यांना गरज आहे त्या गरजू विद्यार्थ्यासाठी ही सोय दरवर्षी आम्ही सिस्टीम राबवितो. आतापर्यंत चोवीस वर्ष झाले की हे शैक्षणिक साहित्य आम्ही वाटप करतो.
या प्रसंगी भीम प्रतिष्ठानचे संस्थापक बाबा बाबरे, सचिव अकबर शेख, सिद्धांत बाबरे, विनोद माने, किरण माने, प्रेम अंकुश, दिग्विजय वाघमारे, रमेश कांबळे, सुनील धरणे, निरंजन भोसले आदी उपस्थित होते. प्रास्ताविक संस्थापक बाबा बाबरे यांनी केलं, तर आभार सिद्धांत बाबरे यांनी मानले.